कपिल पाटील तुम्ही आभार मानायचे असं म्हणताय मी तुमच्या शब्दावर विश्वास ठेवते हा तर काहीतरी त्यातून नवीन वाद ओढवू नका हा सहा वाजता बोला आहे बोला त्यांचं बोलणं सुरू आहे म्हणून त्यांचे आभार मानायचे आहेत मुख्यमंत्र्यांचे गोपीचंद पडळकर साहेब सन्माननी मुख्यमंत्री महोदय थोडं जरा कपिल पाटील आभार मानतात मिनिट काल शंभूराजे देसाई मान्य मंत्री महोदयाने सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनची वतीने या सभागृहात केली त्यावेळेला मान्य मुख्यमंत्री महोदय आपण नव्हतात पण हो म्हणूनच आज मनापासून त्या सर्व कर्मचारी समन्वय समितीचे आणि शिक्षकांच्या वतीने मी मनापासून आपले आभार मानतो की तुम्ही संपात तोडगा काढला समेट घडवला आणि पेन्शनबाबत अत्यंत सकारात्मक भूमिका घेतली त्याबद्दल धन्यवाद तथापि त्याच्यामध्ये टायपोग्राफिकल काही दोन मिस्टेक्स झाले चुका झाल्या त्याच्यावर फक्त निदर्शना सावून देतो एक तारीख जी सांगितली ती एकतीस मे दोन हजार पाच पूर्वीची जाहिरात कायद्यातली तरतूद आहे एक नोव्हेंबर दोन हजार जो नवीन आहे त्यामुळे एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीची पाहिजे तेवढी एक चूक राहिली आहे आणि आकडा तुम्ही सांगितला तो सव्वीस हजार सांगितला तो दुरुस्त करावा लागेल कारण त्याच्यामध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पूर्वी नियुक्त झालेले परंतु नंतर अनुदानावरती आलेले किंवा शंभर टक्के अनुदानावरती आलेले किंवा नंतर नियमित झालेले वस्तिशाळा शिक्षकांसह म्हणजे शिक्षकांवर शिक्षकांवरची निमणूक आधी झालेली आहे वस्तीशाळा शिक्षक म्हणून आणि नियमित एक दहा वर्षानंतर झालेले आहेत त्यामुळे हा सगळा आकडा छत्तीस हजार होतो म्हणजे दहा हजार आठ ते दहा हजाराचा फरक आहे तर तो दुरुस्त व्हावा ती तारीख आणि तो हे कायद्याची तरतूद आहे त्यामुळे ती दुरुस्त व्हावी एवढीच आपल्याला विनंती आहे तेवढं सांगण्यासाठी मी उद्या काल आपल्या सरकारी कर्मचारी आणि शिक्षक आरोग्य कर्मचारी यांचा सगळ्यांचा संप त्यांनी पुकारला होता पण आपली बैठक झाल्यानंतर त्यांना त्यांच्याबद्दल सरकार सकारात्मक आहे आणि पूर्वी एकदा संप पुकारला त्याही त्यांना सांगितलं की आपण सरकारची भूमिका तुमच्या विरोधामध्ये नाही पण शेवटी सरकार सरकारचा जो काही कमिटेड एक्सपेंडिचर आहे खर्च आहे प्रकल्प आहेत ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला चालवायच्या आहेत आणि हा गाडा चालवत असताना आपल्या कर्मचाऱ्यांना पण आपल्याला न्याय द्यायचा आहे मी त्यांना सांगितलं सरकार आणि तुम्ही वेगळे नाही आहात सरकारचाच महत्त्वाचा भाग तुम्ही आहात त्यामुळे त्यावेळेस जेव्हा त्यांना आश्वासन दिल्यानंतर त्यांनी त्यावेळेस देखील संप मागे घेतला होता आपल्यावर विश्वास ठेवून सरकारवर त्याप्रमाणे आपण सुबोध कुमारचीच समिती नेमली त्यांचा अहवाल आला अहवाल प्राप्त झाला काल परत ते दे एक बैठक झाली आपली आणि त्या बैठकीमध्ये त्यांना सांगितलं की अहवाल आलेला आहे आपले चीफ सेक्रेटरी वित्त आणि सेवा जी डी हे सेक्रेटरी जे आहेत ते बसतील त्यांचे ते प्रतिनिधी देखील त्यांच्यासोबत बसतील आणि एकमत करून काही डिफरन्स असेल तर त्याचा एकमत करून चीफ सेक्रेटरीकडे ते मांडतील नंतर मग सरकारबरोबर चर्चा होईल आणि त्यानंतर चार पाच निर्णय तर आम्ही जाहीर करून टाकले जे आपल्याला घेण्यासारखे होते ते तात्काळ घेऊन टाकले आणि मग ते सगळं जे काही जुन्या पेन्शनच्या धर्तीवर जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे सामाजिक आणि आर्थिक सुरक्षितता त्यांना पाहिजे होती की बाबा जेव्हा रिटायर्ड झा निवृत्त झाल्यानंतर था जे त्यांना भविष्यामध्ये जे काही त्यांना एक वाटत होतं की आम्ही आम्हाला जे पेन्शन मिळणार आहे ती पेन्शन त्याच्यामध्ये तपावत असेल पेन्शन कमी असेल मग त्यांना आम्ही सांगितलं की बाबा ती आर्थिक आणि सामाजिक सुरक्षितता देण्याची हमी सरकार घेत आहे आणि मग त्याप्रमाणे आपण ती स घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे आता हे आपले अधिकारी ती कमिटी हे बसून त्यांचं एकमत झाल्यानंतर त्यांना सांगितलं बजेट सेशनमध्ये आपण त्याच्यावर निर्णय घेऊ तोडगा का म्हणजे सकारात्मक निर्णय घेऊ असं आपण त्यांना सांगितलं आणि आपला जो मुद्दा आहे तो देखील आपण जे एकतीस त्या मे त्याऐवजी ती तारीख आपण नोव्हेंबरची आपण म्हणालात तर ते आपण तपासून घेऊ त्यामध्ये आणि काही त्याच्यामध्ये काही उनिवार राहिल्या असतील तर नक्की त्याच्यामध्ये आपण दूर करू अरे तो लटक किती वर्षापासून अडकला होता बरोबर ना हा मोठा निर्णय झालेला आहे तो त्यामुळे सरकार सकारात्मक आहे या ज्या काही बाबी राहिल्या असतील त्या पण बसून तुम्ही त्या आमच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर मी सांगतो त्यांना आणि आपले करीर आहेत आणि दुसरे गद्रे आहेत आणि मुख्य सचिव आहेत तुम्ही त्यांना हा मुद्दा सांगा मी त्यांना सांगतो मी सांगतो तुम्ही हे मुद्दे त्यांना जे ते तांत्रिक बाबी आहेत त्या त्यांच्या कानावर घाला मी बोलतो आणि यातून जे काय असेल ते आपण मार्ग काढायचा ठरवलेलं आहे नाही हत्ती गेल्यावर शेपूट कसं राहिले आज हत्ती त्यामुळे सरकारने आतापर्यंत सभापती महोदया अनेक निर्णय जे आहेत सर्वसामान्यांचे हिताचे घेतले आजपर्यंत आपण पाहिलेला आहे आणि विरोधी पक्षनेते इकडे <laughs> आहेत शेतकऱ्यांसाठी देखील आपण जे निर्णय आतापर्यंत घेतले ते मी हो आता काय ते अवकाळीच्या वेळेस त्या उत्तरामध्ये येईल पण कामगार देखील जे आहेत कर्मचारी देखील आहेत हे देखील एक शासन आणि प्रशासन ही रथाची दोन चाकं आहेत त्यांना मी म्हटलं तुम्ही हे असं आता एवढे मोर्चे येतात आणि तुमचा अजून मोर्चा आमच्यावर कशाला पाहिजे मग ते सम सम त्यांनी समजून घेतलं आणि तो मा संप मागे घेतलेला आहे त्यामुळे सरकार दिलेला शब्द पाळणार आहे आणि आम्ही जे बोलतो ते करतो आतापर्यंत म्हणून म्हणून त्यांनी आपल्यावर विश्वास येऊन तो संपही मागे घेतलेला आहे त्यामुळे या ज्या काही उन्हेवार आहेत राहिल्या त्याही आपण अधिकाऱ्यांच्या कानावर घालूया आणि दूरपूर